माझं नाव ज्योती भंडारी. माझं टॉपिक आहे एक क्षण स्वतःसाठी. एक क्षण स्वतःसाठी. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त मनासारखं जगता आलं पाहिजे. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त मनासारखं जगता आलं पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मोठा आनंद शोधता आला पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मोठा आनंद शोधता आला पाहिजे. जग भरपूर मोठं आहे, जग भरपूर मोठं आहे. स्वतःला थोडा वेळ देता आला पाहिजे. स्वतःला थोडा वेळ देता आला पाहिजे. शेवटी माणूसच आहोत ना, शेवटी माणूसच आहोत ना. मग एक क्षण स्वतःसाठी जगता आलं पाहिजे. शेवटी स्वतःसाठी एक क्षण जगता आलं पाहिजे. प्रत्येक व्यक्तीला दुःख असतं, प्रत्येक व्यक्तीला दुःख असतं, कोणी सुखी नसतं. प्रत्येक व्यक्तीला दुःख असतं, कोण सुखी नसतं. हसत खेळत आपण आपलं जगायचं असतं. हसत खेळत आपण आपलं जगायचं असतं. कारण कायम दुखी राहणं, कारण कायम दुखी राहणं हे आयुष्याचं औषध नसतं. कारण कायम दुखी राहणं हे आयुष्याचं औषध नसतं. उद्या असो की नसो, उद्या असो की नसो, जीवनाचा प्रवास हा चालूच असतो. म्हणून प्रत्येक क्षण हा आनंदाने जगायचा असतो. म्हणून प्रत्येक क्षण हा आनंदाने जगायचा असतं. आणि चारोळी आहेत. आजकालच्या प्रत्येक मुलीला आपला पार्टनर कसा हवा नाही का, मीन्स खूप इच्छुक असतं. सो त्यातले फक्त चारच लाईन आहेत. मी कुठे म्हणते मला असाच हवा तसाच हवा, मी कुठे म्हणते मला असाच हवा तसाच हवा, फक्त थोडा मला समजून घेणारा हवा, फक्त मला थोडा समजून घेणारा हवा. मी कुठं म्हणते मला असाच हवा तसाच हवा, या फेक दुनियामध्ये फक्त खरा सोबती हवा, या फेक दुनियामध्ये फक्त खरा सोबती हवा. मी कुठे म्हणते मला असाच हवा तसाच हवा, फक्त मला जपणारा हवा, फक्त मला जपणारा हवा. मी कुठं म्हणते मला असाच हवा तसाच हवा, गुलाब गुच्छ नको, गुलाब गुच्छ नको, तर चाफा मोगरा स्वतःच्या हाताने माळणारा हवा, स्वतःच्या हाताने माळणारा हवा. Thank you.